आज आहे आषाढी एकादशी. चला तर मग बनवूया उपवासाचे आलू बोंडे. त्यासाठी प्रथम मी भगर स्वच्छ 2-3 पाण्याने धुवून घेऊन 2 तास भिजत घातला. साबुदाणा मी आधीच भिजत घातला होता. त्यानंतर भगर आणि साबुदाण्याची पेस्ट तयार करून घेतली. त्यानंतर शेंगदाणे भाजून ते मिक्सरला वाटून त्याचा बारीक बुरका तयार केला. त्यानंतर आलू उकडून घेतले, ते छिलटे काढून त्याची बारीक स्मॅश करून त्याचा गोळा तयार करून घेतला. त्यानंतर भाजलेल्या शेंगदाण्याचा बुरका त्यामध्ये टाकून त्याचा गोळा तयार करून घेतला. त्यानंतर मिरची घेऊन त्याची पेस्ट तयार केली. नंतर कढई तापवत ठेवून त्यामध्ये तेल टाकले. तेल तापल्यानंतर त्यामध्ये जिऱ्याची फोडणी दिली. त्यानंतर आपण जे मिरचीची पेस्ट तयार केली होती ते टाकली. ते परतून झाल्यानंतर त्यामध्ये मीठ टाकलं. त्यानंतर आपण जे शेंगदाणे आणि आलू बारीक करून त्याचा गोळा बनवला होता तो टाकला. त्यानंतर तो चांगला परतवून घेतला व त्यानंतर तो थंड झाला. थंड झाल्यानंतर त्याचे छोटे छोटे गोळे बनवून घेतले. गोळे पूर्ण तयार झाल्यानंतर आपण जे साबुदाणा आणि भगरची पेस्ट केली होती त्यामध्ये मीठ आणि मिरचीची पेस्ट टाकून चांगले ते फिरवून घेतले. त्यानंतर तयार केलेले गोळे त्यामध्ये बुडवून घेतले. बुडवून घेतल्यानंतर साबुदाण्याचं बारीक पीठ तयार केलं होतं मी, ते नाही दाखवलं, पण त्या पिठामध्ये ते गोळे हे करून घेतले, फिरवून घेतले पिठामध्ये. आणि त्यानंतर तेल तापवून त्यामध्ये ते आलूबोंडे सोडले मी. आलूबोंडे छान अलटून पलटून फिरवून फिरवून तळून घ्यायचे. त्याच्यासोबत खाण्यासाठी मी शेंगदाण्याची चटणी बनवली, परंतु त्याची रेसिपी काही दाखवली नाही. त्यानंतर असे फिरवून फिरवून आलूबोंडे तळून घ्यायचे व ते छान तळल्यानंतर हे खूप लाल होत नाही, तरी पण छान कडक होतात. त्यानंतर ते बाहेर काढून घेतले. अशा प्रकारे आपले आलूबोंडे तयार झाले. ही रेसिपी तुम्हाला आवडली असल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि काही चुकले असल्यास क्षमा करा. अशा प्रकारे आपले पूर्ण आलूबोंडे तयार झाले. हे बघा, अशा प्रकारे आपल्या पूर्ण आलूबोंडे तयार झाले आणि त्याच्यासोबत ही शेंगदाण्याची चटणी खाण्यासाठी तयार.